नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. मनीषा, आपण कितीही मॉडर्न पदार्थ खाल्ले तरी काही पारंपारीक पदार्थ असे आहेत ज्यांच्याबरोबर आपल्या खूप आठवणी असतात.
खरं आहे ना, माझ्या आजीच्या हातचे बोटवे किंवा माझ्या आजे सासूंच्या हातचे लाल भोपळ्याची बोंड, त्याची चव तुला जगात कुठेही मिळणार नाही.
अगदी खरं आहे. माझी आजी तर मनीषा ताज्या भाज्यांचे लोणचे बनवायची. म्हणजे कोबीचं लोणचं म्हण किंवा मुळ्याच्या शेंगा ज्याला आपण डिंगऱ्या म्हणतो त्याचं लोणचं, ती चव अजूनही इतके वर्ष माझ्या जिभेवर आहे.
मला माहिती आहे तसाच पारंपरिक पदार्थ आज तू इथे करणार आहेस, पण जरा तो जरा आपल्या पद्धतीने सांगूयात ना.
नक्की. घरातल्या पिठापासून खमंग थालीपीठ करूयात भारी
अगं बाई, वाट कशाला बघते, चला करूयात मग घरच्या घरी.
घरच्या घरी. थालीपीठ हा असा प्रकार आहे ज्याची भाजणी केली जाते खूप ठिकाणी आणि मग ते भाजणीचं पीठ वापरलं जातं. पण कित्येक वेळेला ही भाजणी आपल्याकडे घरात नसते. मग ऐन वेळेला हे थालीपीठ कसं करायचं? तर आपली जी घरात पीठं उपलब्ध आहेत त्यापासून आपण आज हे थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ 2 वाटी, त्यात आपण घालणार आहोत अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ आणि साधारण 1 वाटी गव्हाचं पीठ. तुमच्याकडे घरात जर नाचणीचं पीठ असेल, बाजरीचं पीठ असेल तर ती पीठही तुम्ही ह्याच्यात घालू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं की ज्वारीचं पीठ सगळ्या पीठांपेक्षा थोडंसं जास्त हवं.
बरं अमृता, ज्वारीचं पीठ आपण जास्त का घेतलंय?
ज्वारीच्या पिठाने एक छान खुसखुशीतपणा आपल्या थालीपीठाला येतो आणि थालीपीठ आपलं सॉफ्ट राहतं छान, म्हणून ज्वारीचं पीठ थोडंसं आपल्याला जास्ती घ्यायचं आहे. आता ही सगळी पीठं झालेली आहेत. आता यात आपण बाकीचे सगळे मसाले घालणार आहोत. आता यात आपण घालणार आहोत साधारण पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट. आपण यात हिरवी मिरची सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे लाल तिखट थोडंसं बेतानी. आता यात जाणार आहे अर्धा चमचा जिरे पावडर. आता यात आपण घालणार आहोत हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट. जितकं तिखट तुम्हाला हवंय तितकं तिखट तुम्ही घालू शकता. मी साधारण 2 चमचे ह्याच्यात ही पेस्ट घातलेली आहे. आता आपण घालणार आहोत खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही कोथिंबीर जी आहे ती थोडी देठाबरोबर घ्या. जितकी जास्त तुम्ही घालता तितकी जास्त छान चव तुमच्या थालीपीठला येईल.
थालीपीठ आणि कोथिंबीर म्हणजे कॉम्बिनेशनच असतं अमृता.
हो हो, कोथिंबीर हा एक असा जिन्नस आहे मनीषा जो प्रत्येक पदार्थाची चव वाढवतो. आता आपण जो कढीपत्ता आहे तो हाताने तोडून टाकणार आहे याच्यामध्ये, तर याची चव अजून छान वाढेल. बारीक आपल्याला हा कढीपत्ता हाताने तोडून टाकायचा आहे.
म्हणजे तो छान थालीपीठ भाजताना भाजलाही जाईल आणि त्याची चवही खूप छान येईल.
हो, माझी आजी नेहमी म्हणायची मनीषा, कढीपत्ता आणि पुदिना कधीही म्हणजे चाकूनी चिरून किंवा कात्रीने कापून नाही टाकायचा, तो हाताने तोडूनच टाकायचा, तर त्याची चव छान येते. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा ओवा.
ओवा छान मळून आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता यात आपण घालणार आहोत बारीक चिरलेले कांदे. कांद्याचं थालीपीठ म्हणजे आ हा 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 इतकं छान लागतं हे थालीपीठ.
अमृता, कांद्याची पात घातली तर?
कांद्याची पात घालू शकता, मेथी घालू शकता, पालक घालू शकता. इवन तुमची मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या सगळ्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता.
घालू शकता.
आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये घालणार आहे मीठ. आपण मीठ आणि कांदा छान या पिठाला लावून घेऊयात, म्हणजे थोडंसं पाणी सुटेल याला आणि मग जसं पाणी लागेल तसं आपण घालून हे पीठ मळून घेऊया. आता यात अजून एक गोष्ट घालायची मनीषा आपल्याला आपल्या थालीपीठाचा खुसखुशीतपणा वाढवण्यासाठी, ते म्हणजे 1 चमचा तेल. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आता जसं आपल्याला पाणी लागेल तसं पाणी घालून एक मऊसर गोळा आपल्याला ह्याचा मळून घ्यायचा. खूप घट्ट ह्याचं पीठ मळायचं नाहीये, मग आपलं थालीपीठ जे आहे ते आपल्याला थापता नाही येणार. एक सैलसर गोळा आपल्याला ह्याचा बनवायचा आहे.
अमृता, भिजवताना थोडं ताक घातलं ना त्याची पण चव छान येईल.
हो हो, अगदी. खूप जण थालीपीठ नाही म्हणता येईल त्याला, धपाटे म्हणतात खूप जण. त्या धपाट्याच्या पिठातही दही घालतात, त्यांनी एक छान टेस्ट येते धपाट्याला. हे असं सैलसर म्हणजे आपलं रोजचं पोळ्याचं जसं कणिक असतं त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं.
म्हणजे ते कापडावर थापताना नीट सगळीकडे पसरल्या गेलं पाहिजे.
पसरलं जाईल. हो, हे छान आपलं मळून झालंय. आता आपण ह्याचे गोळे करून थापून घेऊयात. आता आपण एक छान पातळ कापड घेतलंय, त्याच्यावरती आपल्याला हे थालीपीठ थापायचंय. हे कापड पूर्णतः ओलं करून घ्यायचंय आणि थापायच्या आधीही थोडंसं पाण्याचा हात आपल्याला याच्या खाली घ्यायचा आहे, म्हणजे आपलं थालीपीठ जे आहे ते तव्यावरती अगदी छान निघून येईल. पाण्याचा हात लावूनच हे थालीपीठ आपल्याला पसरवून घ्यायचंय. जितकं पातळ तुम्हाला करता येईल तितकं छान थालीपीठ लागेल. हे छान बोटानी आपलं थालीपीठ पसरवून एकदम पातळ थापून घ्यायचंय आपल्याला.
अमृता, थालीपीठ म्हटलं ना की ते छान असे थापलेले बोटाचे ठसे थालीपीठावर दिसलेच पाहिजे.
अरे त्याच्याशिवाय थालीपीठाची मजाच नाहीये.
मस्त पातळ दिसतंय.
हो, पाण्याचा हात घेतला ना की ते छान पसरलं जातं आणि छान पातळ होतं. आता याला आपल्याला छान मध्ये असे गोल करून घ्यायचे आहेत. याच्यात आपल्याला तेल सोडलं की आपलं थालीपीठ सगळीकडून छान भाजलं जातं. आपला तवा छान तापलेला आहे, याच्यावर आपण तेल सोडून घेऊया. आता हे थालीपीठ आपण तव्यावर घालून घेऊया. घालतानाही तुम्हाला ही बाजू खाली घालायची आहे आणि हे छान पाणी लावून हलक्या हाताने आपल्याला याच्यावरचं कापड काढून घ्यायचंय. मनीषा, याला छान तेल सोड आणि मीडियम फ्लेमवरती याला आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत.
अमृता, हे तेल वगैरे सगळं सोडते मी, तू अजून एक थालीपीठ करायला घे.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, नक्की.
माझं काय एकाने भागणार नाही. इतका खमंग सुवास येतोय ना आणि अगदी खरपूस भाजला जाणार आहे.
मनीषा, तू बघशील हे पूर्ण शिजलेलं आहे, ह्याचा कलर बदललाय, म्हणजे हे शिजलंय.
हो.
आपण आता दुसऱ्या साईडनी पण ह्याला भाजून घेऊया आणि तू बघशील की आपण कापडावरती थापल्यामुळे एकदम पातळ आपलं थालीपीठ झालेलं आहे. आपलं छान एका साईडनी झालंय. आपण आता हे पलटूया. खरपूस असं थालीपीठ आपलं भाजलं गेलं. छान आपलं थालीपीठ भाजलंय, ह्याला आता आपण काढून घेऊया.
आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे घरचं पांढरं लोणी. आहा, थालीपीठावर घातलं ना इतकी छान चव येते त्याला.
अमृता, थालीपीठासारखे जे पारंपरिक पदार्थ आहेत ना, त्याचा गोडवा कधीही कमी होत नाही.
अगदी खरं आहे मनीषा. म्हणूनच असे पारंपरिक पदार्थ मी माझ्या मुलींसाठी नेहमी करत असते, जेणेकरून त्यांना ह्याची चव ही लक्षात राहील. आणि हे पदार्थ खूप सात्विक आहेत अगं, झटपट होतात आणि पौष्टिक आहेत, पोटभरीचे पण होतात.
असेच पारंपरिक पदार्थ आम्ही आमच्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि पाहत रहा Kitchen Queens.